ज्या अगदी सोप्या आहेत, छोट्या आहेत, पण त्या खरंच खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत. नंबर एक, स्माईल. आपली स्माईल ही समोरच्यावर खूप जास्त प्रभाव टाकत असते. मग स्माईल म्हणजे काय? स्माईल म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळी हसतच राहिलं पाहिजे. स्माईल म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्नता असली पाहिजे. जेव्हाही तुम्ही कुठे बाहेर जाताय त्यावेळेस तुम्ही प्रसन्न दिसले पाहिजे. म्हणजेच काय की तुमचा चेहरा हसरा दिसला पाहिजे, खुश दिसला पाहिजे. यामुळे लोकांना आपल्याकडे बघून छान वाटतं, त्यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जरी ते काही विचारात असतील, दुःखात असतील, तर ते आपल्याकडे बघून विचार करतील की हा नेहमी कसा काय प्रसन्न असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर जळणारी लोकं. आपल्यावर जळणारे लोक आपली स्माईल बघून आपल्यावर अजून जास्त जळतात. त्यांना असं वाटतं की याला, हिला कोणत्या गोष्टीचा आनंद झालेला आहे, हा खुश असतो प्रत्येक वेळी. आणि बऱ्याचशाच लोकांचं असं असतं, ते आपल्याला दुःखी बघून खुश होतात. म्हणून अशा लोकांसाठी तरी आपण हसलंच पाहिजे. लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे की तू का खुश आहेस, तू कसं काय नेहमी खुश राहतोस. आणि जर कोणाला जेलस फील करून द्यायचं असेल, कोणाला जळवायचं असेल तर त्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. आणि कुठेतरी स्माईल केल्यामुळे, खुश राहिल्यामुळे आपल्या मनातही आनंद येतो. आपण खरोखरच खुश राहायला शिकतो. कारण बघा, ज्यावेळी आपण दुःखी असतो त्यावेळी आपल्या मनामध्ये काही ना काही विचार हे सुरू असतात आणि त्या विचारांमुळे आपण अजून जास्त दुःखी होतो. अगदी त्याचप्रमाणे आपण खुश असलो, आनंदी असलो तर आपल्या मनामध्ये चांगले विचार येतात आणि आपण खुश राहायला शिकतो. आणि यामुळेच आपण बऱ्याच लोकांच्या नजरेत येतो. बऱ्याच लोकांना आपल्याकडे बघून छान वाटतं, त्यांना आपल्यासारखं बनावंसं देखील वाटतं. नंबर दोन, वायफळ बडबड करू नका, फालतूचं काहीही बोलू नका. आपण असं ऐकलं असेल की आपण आपल्या बोलण्यातून सगळ्या जगाला जिंकू शकतो आणि अगदी त्याचप्रमाणे आपण काहीतरी फालतू बोलून, वायफळ बडबड करून अख्ख्या जगाला आपल्यापासून दूर देखील करू शकतो. बोलणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो, पण फालतूचं काहीतरी बडबड करणारा अजिबात आवडत नाही. असे लोक कोणालाच आवडत नसतात. जो व्यक्ती उगाच तुमच्याजवळ येतोय, त्याचं काहीतरी सांगतोय, उगाच काहीतरी बडबड करतोय ज्यात काहीही तथ्य नाही, एखाद्या टॉपिकवर काहीतरी बोलतोय पण खूप घुमवून फिरवून सांगतो, तर अशा व्यक्ती आपल्याला बोरिंग वाटायला लागतात. अगदी तेच आपल्याला करायचं नाही. आपल्याला कोणाच्याही नजरेत बोरिंग बनायचं नाही, म्हणून वायफळ बडबड करणं टाळा. तेवढंच सांगा जेवढं सांगण्याची गरज आहे. आणि खरं तर प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सांगायचीच नसते.
आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करत असतात. आणि तुम्हाला तर हे माहीतच असेल की आपण लोकांना जितकी व्हॅल्यू देतो तितकीच व्हॅल्यू लोक आपल्याला सुद्धा देतात. म्हणून ठरवून घ्या, तितकंच बोलायचं जितकी गरज आहे, तिथेच बोलायचं जिथे गरज आहे. पण अशी सुद्धा एक व्यक्ती असते आपल्या आयुष्यात ज्याच्याजवळ आपण हवी तितकी वायफळ बडबड करू शकतो. त्याच्याजवळ बोला, त्यांना सगळं सांगा, पण प्रत्येकाला सगळं काही सांगत बसू नका. याच्यामुळे लोक बोर होतात आणि त्यामुळे तुमची व्हॅल्यू लोकांच्या नजरेमध्ये कमी होते. लोकांना तुम्ही नको नकोसे वाटायला लागता. पण या उलट जर तुम्ही जितकी गरज आहे तितकंच बोललात आणि महत्त्वाच्या गोष्टीच बोललात तर मात्र लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट नक्की होतील. नंबर तीन, सकारात्मक दृष्टिकोन. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपला एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या व्यक्तीला जज करण्याचा दृष्टिकोन म्हणजेच आपला ॲटिट्यूड हा कसा असला पाहिजे. आपल्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे, आपल्या ॲटिट्यूडमुळे लोकांवर आपला सगळ्यात जास्त प्रभाव पडत असतो. यामुळे आपली चांगली ओळख निर्माण होते. लोक चार चौघात आपला अपमान करत नाहीत आणि लोक चार चौघात आपल्या मागून सुद्धा आपली रिस्पेक्टच करतात. आणि आपले मित्र, आपल्या आजूबाजूचे, आपले नातेवाईक, आपल्या कुटुंबातले आपल्याला कधीच कमी समजणार नाहीत. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमचा सकारात्मक दृष्टिकोन. त्यामुळे तुम्ही तुमच्या विचारांशी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता, तिच्याशी बोलता, तेव्हा पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक गोष्टी बोला, खोटं आणि वरवरचं नाही, आतून बोला आणि मग पहा ती व्यक्तीसुद्धा तुमच्या बाजूने बोलायला लागेल. त्या व्यक्तीलासुद्धा तुमचं म्हणणं पटायला लागेल. जेव्हा काही वाईट सिच्युएशन येईल किंवा कोणतीही वाईट सिच्युएशन असेल, कधीकधी आपल्याला राग येतो, अशा वेळी शांत राहा, त्या गोष्टीतली सकारात्मकता शोधा. कधीकधी गरजेचं असतं समजदार बनणं. प्रत्येक वेळी रागराग करून चालत नसतं, प्रत्येक वेळी गडबडीने निर्णय घेऊन सुद्धा चालत नसतं. आणि अशा वेळी कामी येतो तो आपला सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. आणि या आपल्या दृष्टिकोनामुळेच आपण वेगळे बनतो, लोकांच्या नजरेत चांगले बनतो, ॲट्रॅक्टिव्ह बनतो. आणि बघा, काहीही झालं तरी थांबू नका, त्या गोष्टी करत राहा ज्या तुम्हाला करायच्या आहेत. मग भलेही तुम्हाला त्याच्यामध्ये अपयश येत असेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल, तरीसुद्धा सकारात्मकता अजिबात सोडू नका. सकारात्मकच राहा, दुःखी होऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल हा विश्वास ठेवा. नेहमी चेहऱ्यावर एक हास्य असू द्या, विनाकारण बोलू नका आणि सकारात्मक.